अपुर्ण प्रेम! स्टोरी पूर्ण खरी आहे. माझी नाही पण माझ्या बेस्ट मैत्रिणीची आणि मित्राची आहे. मी या कथेमध्ये कोणाचे नाव नाही सांगणार. कॉलेजचा पहिलाच दिवस होता. नवीन ॲडमिशन घेणे चालू होते. मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीजण BA first इयरला ॲडमिशन घेणार होतो. त्यावेळेस आमची कोणाशी नीट ओळख सुद्धा नव्हती. त्यामुळं ॲडमिशन घेताना कोणाकडे चौकशी करायची माहीत नव्हते. आम्ही दोघी ऑफिसच्या बाहेरच थांबलो होतो. ऑफिसमध्ये खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला आत जाता येत नव्हते. कोणापाशी चौकशी करायची याचा विचार करत होतो. तेवढ्यात ऑफिसमधून एक मुलगा बाहेर आला. त्याला आम्ही विचारले, आम्हाला नवीन ॲडमिशन घ्यायचे आहे, कोणापाशी याबद्दल चौकशी करायची? त्या मुलाने एका शिक्षकांचे नाव सांगितले. आम्ही त्या शिक्षकांकडे जाणार पण आम्ही त्यांना गर्दी असल्यामुळे भेटू शकलो नव्हतो. आम्ही बाहेरच थांबलो. तेवढ्यात तो मुलगा तेथे आला. त्याने आम्हाला विचारले की काय मिळाले का ॲडमिशन म्हणून. त्याला आम्ही नाही म्हणून सांगितले आणि त्या मुलाला म्हणालो की तुम्ही आमची मदत करणार का, आम्हाला ॲडमिशन फॉर्म आणून द्या. तो मुलगा फॉर्म घेऊन आला. त्याने थांबून आमचे ॲडमिशन पण करून दिले. त्यामुळे त्याची आणि आमची ओळख झाली. तो निघून गेला आणि आम्ही पण घरी आलो. ॲडमिशन झाल्यानंतर आम्ही कॉलेजला येण्यास चालू केले. तेव्हा क्लास सुरू असताना तोच मुलगा आला आणि त्यावेळेस आम्हा दोघींना समजले की तो आमचा क्लासमेट आहे. आमची ओळख अशीच वाढत गेली. कॉलेजचे पहिले वर्ष खूप चांगले गेले. मस्ती, मजा, गंमत यामध्येच आमचे खूप मित्र आणि मैत्रिणी झाल्या. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी आम्ही ट्रिप, कॉलेज कॅम्प जायचं ठरवलं. या 2 वर्षात आमची इतकी ओळख झाली की आमच्या ग्रुपमध्ये एक दिवस कोण नाही आले की लगेच त्याला फोन करायचे, का आलेला नाहीस? आणि तो मुलगा जर आला नाही की कोणालाच त्या दिवशी करमत नसायचे. मग त्या दिवशी कोणीच कॉलेज करत नसत. आमचा ग्रुप चा लीडर त्या मुलालाच बनवले होते. त्याचा स्वभाव, त्यांनी सर्वांना मदत करण्याची प्रवृत्ती सर्वांना आवडत होते. यामध्येच माझ्या मैत्रिणीला तो मुलगा आवडू लागला आणि त्याला पण माझी मैत्रीण आवडत होती. कॉलेजची ट्रिप गेली होती तेव्हा त्याने तिला धाडस करून विचारले, पण तिने त्याला कोणता निर्णय दिला नाही. ट्रिप आल्यानंतर पण त्याने तिला विचारले की माझे तुझ्यावर मनापासून खूप प्रेम आहे, तुझे आहे का? तेव्हा पण तिने काही निर्णय सांगितला नाही. त्याने परत फोन करून विचारले तेव्हा ती म्हणाली, तू माझ्यावर किती प्रेम करतोस? तो म्हणाला खूप करतो. आणि म्हणाला की मी काय करू म्हणजे तुला माझ्यावर विश्वास बसेल? तेव्हा ती म्हणाली की मला सर्वांसमोर प्रपोज करशील का? तेव्हा तो काहीच बोलला नाही आणि त्याने फोन ठेवला. तिला वाटले की तो नाही करणार. पण दुसऱ्या दिवशी तो कॉलेजच्या ग्राउंडवर तिची वाट पाहत होता. ती आली, त्याच्याजवळ गेली तेव्हा तो तिला म्हणाला, तुझे डोळे बंद कर. तिने तिचे डोळे बंद केले तेव्हा त्याने ग्राउंडवर तिच्यापुढे सर्वांसमोर तिला मोठ्याने ओरडून प्रपोज केले.
तेव्हा तिला काही समजले नाही. सर्व मुले मुली, सर्व शिक्षक त्या दोघांकडे बघत होते. ती तेथून निघून गेली. पण तो क्लासमध्ये गेला आणि त्याने तिला विचारले काय झाले, तू तुझा निर्णय सांगितला नाहीस. तेव्हा तिने त्याला होकार दिला आणि म्हणाली दुसरी मुले जशी वागतात तसा तू नाहीस ना वागणार माझ्याशी, म्हणजे माझ्याशी टाइमपास नाहीस ना करणार. दुसरी मुले जशी करतात की जशी मुलीचा वापर करून सोडतात तसा तू नाहीस ना करणार. तेव्हा त्याला काय बोलावे सुचले नाही. तो हसून म्हणाला की मी तुझ्यावर खरे प्रेम करतोय. प्रेमाला मी टाइमपास नाही समजत. आणि तुला जर असे वाटत असेल तर आपण एक काम करूया की आपण जोपर्यंत लग्न करत नाही तोपर्यंत एकमेकांशी नाही भेटायचे. कधी समोरासमोर येऊन नाही बोलायचे, फक्त फोनवर बोलायचे. तिने पण होकार दिला. त्यानंतर ते रोज कॉलेजमध्ये एकाच क्लासमध्ये शेजारी बसत, पण कधी एकमेकांशी नाही बोलले. ते दोघे क्लासमध्ये असो किंवा क्लासबाहेर किंवा घरी ते फोनवरच बोलत असेत. समोरासमोर असले तरी फोनवरच बोलत असेत. खूप दिवस गेले. ते खूप आनंदात असायचे. 18 तारखेला तिचा वाढदिवस होता. तेव्हा त्याने तिला शुभेच्छा दिल्या आणि म्हणाला की तुला काय गिफ्ट पाहिजे. तेव्हा ती म्हणाली मला उद्या भेटशील का, हेच माझे गिफ्ट. तेव्हा त्याने तिला होकार दिला. ते खूप दिवसानंतर एकमेकांना भेटणार होते म्हणून ते दोघे खूप खुश होते. पण त्या दिवशी त्यांना झालेला आनंद देवाला मान्य नव्हता की काय. ती तिच्या गाडीवरून बाहेर कुठेतरी जात होती. उद्या आपण त्याला भेटणार याचा तिला खूप आनंद झाला होता. पण तिचे दुर्दैव असे की ती पुढून येणाऱ्या मोठ्या गाडीला खूप जोराने धडकली. तिच्या डोक्याला खूप जोराचा मार बसला. ती बेशुद्ध झाली. तिला हॉस्पिटलमध्ये नेले. ती 5 तासाने शुद्धीवर आली. तो तेव्हा तिथेच होता. तिला भेटायला गेला. ती त्याच्यापाशी बोलणार पण डॉक्टरांनी त्यांना बोलू दिले नाही. त्याला बाहेर बसायला सांगितले. पण त्यावेळी तिच्या डोक्याला लागलेल्या वेदना असह्य झाल्या आणि तिने थोड्या वेळातच त्या जागी तिचा प्राण सोडला. आज तिचा वाढदिवस होता त्याच दिवशी ती हे जग सोडून गेली. त्या मुलाला काही कळले नाही. जेव्हा कळले तेव्हा तो आपले भान हरपून बसला होता. तेव्हा तो कोणाशी बोलला नाही का रडला पण नाही. त्याचे मित्र त्याला बाहेरगावी घेऊन गेले. एक महिना तो सुन्नच होता. पण एक महिन्यानंतर तो यातून बाहेर आला आणि त्यावेळेस खूप रडला. तिचा ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी गेला आणि तिला शोधू लागला. तो रोज तिथे जात होता. असेच हळूहळू दिवस दिवस गेले. तो आता पूर्ण बरा झाला. पण तिला अजून विसरू शकलेला नाही. आणि ज्या दिवशी हे दोघे भेटणार होते म्हणजे 19 तारखेला ते तो प्रत्येक वर्षी तिला तिच्या वाढदिवसादिवशी म्हणजे 18 तारखेला आणि 19 तारखेला त्या मुलाच्या स्वप्नात त्याला भेटते. हे जरी खोटे वाटत असले तरी हे खरे आहे. या गोष्टीला आता 4 वर्ष उलटून गेली आहेत. धन्यवाद.